हिवाळा स्पेशल तुरीच्या दाण्यापासून बनवलेल्या अनेक recipe आपण बघितल्या. त्यातीलच आणखी एक recipe आज आपण बघणार आहोत, ती म्हणजे सोले भात आणि कढी. विदर्भातील सर्वात स्पेशल पदार्थ म्हणजे सोले भात. अगदी विक्रती महागड्या पुलावाला सुद्धा मागे टाकेल असा चविष्ट आणि दाणेदार सोले भात विदर्भात बनवला जातो, ज्याची recipe अगदी सोपी आहे. चला तर जाणून घेऊ हिवाळा स्पेशल सोले भात कसा बनवायचा.
नमस्कार, माझं नाव दुर्गा किशोर देशपांडे. मी आज तुम्हाला रेसिपीमध्ये सोले भात बनवून दाखवणार आहे. सोले भातसाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे. आपण तेल घेतलं, मीठ घेतलं, मसाला घेतला, मोहरी घेतली, हळद घेतली आणि धनिया पावडर घेतली. परत बटाटे, तांदूळ, फुलकोबी, तुरीचे दाणे, शेंगदाणे, हिरवी मिरची, टोमॅटो, सांबार आणि कांदा. आता आपण बनवणार आहे सोले भात. त्यात आपण तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. आपण आता तेलानंतर मोहरी टाकणार आहे. मोहरी फुटायला लागली की आपण लगेच कांदा टाकणार आहे. मोहरीनंतर आपण कांदा टाकलाय. कांदा, हिरवी मिरची, हे थोडं होऊ द्यायचं. कांदा थोडा व्हायला लागलाय आपला. त्यामध्ये आपण तिखट मसाला वगैरे टाकणार आहे. ते आपल्याला थोडं होऊ द्यायचं आहे. ते थोडं झालेलं आहे. त्यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे. मध्ये बटाटे टाकणार आहे. नंतर फुलकोबी टाकणार आहे. आणि तुरीचे काढलेले ताजे दाणे, सोले हे सोडणार आहे आणि शेंगदाणे टाकणार आहे. हा झाला पूर्ण मसाला. आणि हे थोडं व्हायला लागलं की लगेच आपण मग त्यामध्ये तांदूळ टाकणार आहे भाताकरता. हे साहित्य व्हायला लागलं आहे. आपण इकडे लगेच गरम पाणी उकळायला ठेवून देऊ. आणि जे धुतलेले तांदूळ होते ना ते आपण यामध्ये टाकू. आणि हे टाकलेले तांदूळ थोडेफार परतून घेऊ आपण, म्हणजे त्याला चांगले ते तळल्यासारखे होतात.
हे आपण कसं ही recipe वेगळी घेतलेली आहे. कोणी तांदूळ टाकल्यावर लगेच पाणी टाकते, पण आपण ते सगळं मिश्रण एकत्र करून राहिलो. याच्याने कसा भाताला कलर पण येतो आणि पुलाव टाईप बनून जातो भात हा. त्याला सारखं सारखं फिरत राहायचं म्हणजे खालून लागणार नाही तो भात. पाण्याला आता उकळी आलेली आहे. आपण ते उकळलेलं पाणी भातामध्ये ओतून देऊ. जसं लागेल तसं ओतायचं, एकदम जास्त ओतायचं नाही. तांदूळाला पचल तेवढंच पाणी टाकायचं. आता याच्यावरून आपण कोथिंबीर म्हणजे सांबार सोडणार आहे आणि गॅस स्लो करून त्यावर झाकण ठेवून मोहाकी आसेवर द्यायचं आहे. आता 20 मिनिटांनंतर आपला सोले भात तयार झालेला आहे आणि त्याचा कलर तर एक नंबर दिसतोय आणि समोरच्याला पाहून तर तोंडाला पाणी सुटणारच आहे असा आपला सोले भात तयार झालेला आहे. आणि हा सोले भात आपण आवडीनुसार आपल्याला कढीसोबत पण खाता येणार आहे, तसा पण खाऊ शकतो आपण. जसा मी सोले भात बनवला तसा तुम्ही पण बनवून बघा.
हिवाळा स्पेशल सोले भात कसा बनवायचा ते आज आपण जाणून घेतले. सोले भात तुम्ही कुकरमध्ये सुद्धा लावू शकता, पण कुकरमध्ये त्यातील साहित्य मिक्स होत नसल्याने इथे कढई वापरली आहे. हा भात तुम्ही दही किंवा कढीसोबत खाऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पाहत रहा local18. प्रगती बहुरूपी, local18 Amravati.